काय मग, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
<laughs> काय कसं वाटतं काय आता, काय नवीन परत प्रवास सुरू. छान वाटते, पण छान अनुभव होता, मजा आली आम्हाला.
हे वातावरण मिस करायला खूप.
हो, हे वातावरण मिस करत ते तर आहेच.
Bye bye.
बाकी भेटूच, वेगवेगळे प्रोजेक्ट एकत्र करूच.
नाही.
Yes, bye.
तुम्ही डिरेक्टली या विषयालाच गेलात रे, म्हणजे मला.
नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आपल्या सिरियलचा शेवटचा व्लॉग आहे, Savali hoin sukhachi. ह्या पर्वाचा शेवटचा एपिसोड आम्ही शूट करत आहोत. सगळे नॉर्मल असल्याची ॲक्टिंग करतायत, सगळे छान हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतायत, पण सगळ्यांना माहिती आहे शेवटचा दिवस आहे. वेगळ्या प्रकारचं दुःख होतं आहे. चला तर शेवटचा व्लॉग सुरू करूया.
मला खूप तोंड आलंय.
नाही, ही भाजी तिखट लागली तुला?
तुला नाही तोंड सुटलंय बाबा, माझं खूप तोंड आलंय.
कोबी खाल्ली? तिखट आहे कोबी. अरे कोबी तिखट, मग मी ब्रश केला आता म्हणून का?
हो हो, सगळंच पडलं.
कोबीचे का?
हे बघा मला. बाबा, तुझं ताट कुठलं आहे का नाहीच आहे?
त्याची काय?
ताई ताई ताई, थांबून थांबा ताई, जेवून मग मग सुरू करायचं आपल्याला.
मगाशी मला रडू देत नव्हतीस आणि आता स्वतः रडते. अरे रडके ताईचा आहे.
पण ताई टेंबूळ कुठे आहे? का केलं
ताईला आबाचा डबा बघून रडायला आले. डबा ठेव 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 डबा.
अरे आबा, आबा, हा कॉन्ट्रॅक्टर, एक मिनिट थांबा,
मला पोळी, मला पोळी दे ना त्यांनी.
तुला लोणचं देते, लोणचं
एक एक मिनिट,
ये या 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 या.
आबाच्या कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा आहे.
लपवला लपवला लपवला.
कृपया ब्लॉक करणाऱ्यांनी प्रोमो आल्यानंतर ब्लॉकमध्ये टाकावं.
झाला आता काय थोड्यासाठी,
आता परवाच येईल 2-4 दिवसात प्रोमो.
त्याचा एक दिवस आधी टाकावं लागतं ना.
हा, एक दिवसात.
रेडी.
रेडी रेडी म्हणा.
ते चल सागर रोल रोल स्क्रिप्ट फील्डमध्ये आहे. ॲक्शन. रुद्र मागे, रुद्र मागे, रुद्र मागे, रुद्र मागे. Rolling action.
Rajan काका, राजन काका,
सॉरी सॉरी, परत पडले पडलं पडलं.
Hold on.
राजन काका, थांब नंदाई. माझ्या बाबांविषयी माझ्या मनात जे काही विचार येत होते ना, ते मी येणं टाळत होतो. मला नेहमी असंच वाटायचं की असं काही घडलं नसेल, पण आज मला सोक्षमोक्ष लावायचंच आहे. काका, माझ्या बाबांचा अपघात कसा झाला होता?
रुद्र, नक्की काय म्हणायचे तुला? One more.
ते झालं रे. माझ्या वाक्यानंतर
नाही.
माझ्या बोलतो.
अरे स्क्रिप्ट द्या आरती.
हो.
रेडी.
एक सेकंद सर, तुलाच मारायचं होतं मला. तर ते ह्याला जर आधी डिस्कवर झालं थोडंसं की मीच जाणार होतो म्हणाला ना तो, म्हणजे तू मला मारण्यासाठी ब्रेक फेल केले होतेस तर त्याच्यावरती योजना हो.
नाही, तशी ती रेवती पण एक्सप्लेन करतेच आहे. रेवती एक्सप्लेन करतेच आहे.
गोष्ट विचारली की काय झालंय, मी म्हणते की मी केलं ते गाडीचे ब्रेक फेल तुला मारण्यासाठी. याला अजूनही मी चांगली सांगते.
मी केलं होतं जे म्हटलं.
ऍक्शन.
दाद्या, त्या देविकाची बाजू घेऊन ह्याच लढत होत्या. त्या बाईने जे काय केलं ना, त्या पाठीमागे ह्यांचाच हात असणार आहे.
का केलं तुम्ही असं? स्वतःच्याच मुलाच्या आयुष्यात विष कालवत होतात.
माझ्या नवऱ्याला मी नाही मारलं. माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला तुम्ही दोघं जबाबदार आहात. तितकंच नाही केलं तुम्ही. माझा रुद्र माझ्यापासून लांब केला तुम्ही दोघांनी.
होल्ड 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 आणि नंतर ऍक्शन.
खबरदार, खबरदार, जर माझ्या आईवर हात उचललास तर. तुझ्यासारखी नीच बाई नाही पाहिली मी. पैशांसाठी सगळ्या नात्यांना बाहेर हो. चल बाहेर.
गौरी, एक्झिट. पोलीस घेऊन जातात तिला, कारण तिथं सगळं तिने हे केलेलं असतं ना, प्लॅन केलेलं असतं. तिच्या बाबांना मारलेलं असतं, पार्टनरच्या बाबांना मारलेलं असतं. ती बोलते ना, मगाशी मगाशी केला तो. त्याच्यानंतर रात्री पोलीस येतात आणि हे करतात.
ऐसा मारने का हमारे ऊपर कैमरा, हमारे हमको दिखाओगे तो सब माफ.
ती तिला राजन बाबांना मारायचं असतं ना, पण ते चुकून पार्टनरचे बाबा बसतात गाडीत आणि गाडीचे ब्रेक फेल केलेले असतात.
ओके.
पळ, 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 पळ. ए माईक, माईक का दिला?
चलो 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 चलो, लाइट जा रहा है, लाइट जा रहा है, चलो.
तिने रेकॉर्ड पण केलं.
पण ते इतकं दूर होतं, दिसलंच नाही.
दे ना, मी करते ना तिथून, दे ना.
थांब ना बाळा.
Sumit, come on come on bro, come on, running पळत जा.
हा, जरा नीट पळ.
निकला तो निकलने दो.
बिट्टी बिट्टी, कॅमेरा पॅन होणार बाजू सर.
तो दगड दगड काढा, दगड नाही आपला तो मधला दगड काढा. ती वायर केबल वगैरे दिसते. बदलो बदलो बदलो, चल बदलो, चल. आता काय वेळ गेला.
Rolling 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 rolling.
Rolling, action. Vasundhara, Vasundhara, इकडे घराकडे बघ. अरे बघ कुठला. होय.
नाही, मी म्हणजे हे का गौरीला ती सांगते की गौरी गौरी नाहीये. तो म्हणाला हा, कारण तिची स्मृती गेली आहे. तिला ती सांगते की आधीची बायको त्याची गेली आणि तिला तिने मारलं. गेली माहिती आहे, त्यांनी मारलं. मग मला कळलं.
आणि ती सेम पॅटर्न सांगते.
सर बोलत
आता गाद्या इकडे येतात त्याच्याप्रमाणे.
बघून.
आणि
खाली बघ रे, खाली बघ, असं काय पायजवळ बघ.
जोरात पडा.
रेडी, जा मागे वाट्या, जा मागे, जा मागे.
नाही काहीच होत मागे. एवढं बघ ना किती सोय आहे. कसं लागेल तुला?
रोल. डाऊट चेहऱ्यावरती, घरात काहीतरी गडबड आहे, सुमित अंकलने केलंय काहीतरी. ऍक्शन. जा पुढे. 1 2 3, काट. Very good.
वाह, ये देखो जिम्मी लगाया है,
मैं दोनों ग्रुप में हूँ.
इतकं नाही डोळ्यातलं
बघ बघ.
एवढं शुद्ध मराठी काही आम्हाला ऐकायचं नाही.
वाव, सबके चेहरे दिख रहे हैं.
हे बघ, किती काम केले.
इसका ही नहीं दिख रहा है. तोंडावर काळा अंधार.
कोण आहे हा शहाणा माणूस?
Thank you, शुक्रिया, धन्यवाद. Thank you, शुक्रिया, धन्यवाद. बस हो गया. इतना चाहिए अब सिर्फ.
जाऊ ना. मग मी झोपले. झोपल्यानंतर झोप झाली माझी. घाबरे असलं शूट करू तर आणि मी झोपले. झोपल्यावर सकाळ झाली. सकाळी मी उठले. उठलं, सकाळ झाली. सकाळी उठले मी आणि म्हणलं, यार सकाळ झाली आता शूटला जायचं.
चार सकाळ झाली म्हणाले.
मग मी गिझर ऑन केलं. बाथरूममध्ये जाऊन गिझर ऑन केलं आणि म्हणजे आता वॉशरूमला पण जायला लागलं. म्हणून मी घरात एकटीच असते. सुसूला गेले, दार अर्धवट उघडं होतं कारण एकटीच असते बरं का. मी जेव्हा कमोड सुसूला बसले,
आता ब्लॉग मध्ये कसं टाकू मी हे सगळं?
तिथे आपलं ते कपाट आहे ना तुझं, त्या कपाटावर ना रिफ्लेक्शन दिसतंय.
आबांच्या expression
हे बघ, असं असं कोणीतरी येत होतं.
अरे बापरे, येडपटच तू.
आता ऐक. काय रे बाळा?
गादीची बॉम्ब प्लांट नाही होत.
नाही, मार, मार, मार.
कोणती गाडी?
ते पण सुमितचा कॅमेरा तुझ्यावर आल्यावर मगच उचलशील. तेवढा नाटकी आहेस.
ही बघ स्पीड वाढली.
मी काय म्हणतो, फुलं पण VFX मध्ये टाकू का?
बघ बाळा, केककडे बघ, सगळ्यांकडे बघ. पुन्हा टाळ्या, टाळ्या. केककडे लुक, बोर्डला लुक. बघ त्या बोर्डकडे बघ, बोर्डकडे बघ.
ऍक्शन. खेचा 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 खेच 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 खेच. काय अशीच थांब, हलू नकोस. पडदा पडदा ओपन झालेला आहे. सरक बाजूला, सरक सरक. छोटासा तुकडा आईला पण. Very good. छोटासा तुकडा तिला भरवा, एकदम छोटासा.
3 cheers for Radha. Hip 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 hip. पुरे पुरे.
आम्ही शेवटचं सीन शूट करतोय, बस एवढंच सांगायचं. नो सस्पेन्स फोडायचं.
पहिला सीन ह्याच्यात तुमचाच आहे हा. पहिला शॉट तुमचाच घेतलाय. हो.
यांचं सगळ्यांना बोल. हे बोला पटपट. शेवटचा सीन शूट करतो, काय वाटतं?
कैलासवासी पवन.
शेवटचा सीन शूट करतो, काय वाटतं?
काही बोलायचं का?
हा, काही बोला.
रात्रीचे 2 वाजले मला.
4 वाजले, 2. शेवटचा सीन शूट करतो, काय वाटतं?
मस्त वाटतं.
यांचा दिसतोय चेहऱ्यावर शेवटचा सीन. शेवटचा लेट.
लेट रोहित पैठण.
कैलासवासी सुप्रिया.
शेवटचा सीन.
देविकाची आत्मा इथे आलेली आहे.
बिट्टी आई बाबांना नाचव जा. अरे नाचा तुम्ही, नाचा, काय करताय? नाचा नाचा, हा नाचा. नंदा त्यांच्या जवळ जा, जा नंदा त्यांच्या जवळ. पवन जा चंदू जवळ, पवन जा चंदू. 1 2 3 काट. हा. बरोबर. गौरी पुढे राईटला. हा, रुद्र गौरीच्या जवळ आहे. हा, गौरी पुढे राईटला आणखी. तो सोफा ढकला इकडे थोडा, ढकला इकडे. तात्पुरता हसू, परत त्या कांदा नावाकडे लोक, बिट्टीकडे लोक. त्याच्यातनं सगळा इंटरेस्ट निघून गेला तुझा. तेवढ्यात समोर लक्ष गेलं गौरी रुद्रकडे. छान नाचतायत. अरे वा, छान. 1 2 3 कट. मैया मैया.
लास्ट क्लोज करायला चाललोय.
भाऊंना लुक, परत अख्ख्या घराला लुक, कारण इथे आपण आता एवढं वाढलो तर हे घर कधीही ब्लास्ट होणार. रुद्र आणि गौरीला लुक, ते एकमेकांमध्ये मशगूल आहेत. त्यानंतर बिट्टीला लुक, एक कनिंग स्माईल. तुला माहित नाही तुमच्या पुढ्यात काय वाढून ठेवलं ते. फायनल एक घड्याळवर घेऊन घड्याळाला लुक, घे घे घे. या तिघांना लुक. अलर्ट होत, कुणाचं लक्ष नाही बघत, आल्या पावली लेफ्टला निघून जा मागे.
बघ, कसं वाटलं तुला लास्ट सीन करून?
अशा प्रकारे माझा लास्ट क्लोज झालेला आहे आणि
Last close and last scene
संपला आहे.
Savali hoin sukhachi wrap up झालेला आहे अशा प्रकारे.
आता या क्षणी एवढंच, बाकी बोलेल नंतर.
फुलं लाव व्यवस्थित.